नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी या आठवड्यामध्ये महत्त्वपूर्ण 3 GR हे निर्गमित करण्यात आलेले आहेत. या GR मध्ये काय म्हटलं ते आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघूयात. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डिसेंबरचा महिना हा खास ठरणारा आहे. खरं तर गेल्या महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8व्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता देण्यात आली. तेव्हापासून नव्या वेतन आयोगाच्या जोरदार चर्चा या चालू आहेत. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना देखील नवा वेतन आयोग हा लागू होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात राज्य कर्मचाऱ्यांमध्ये देखील नव्या वेतन आयोगावर जोरदार चर्चा चालू आहेत. असं असतानाच व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.